बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी. आज बऱ्याच दिवसांनी बऱ्याच शेतकरी बंधूंचे आपल्या कमिटमेंट आलेले आहेत की सर लाईव्ह व्हिडिओ बनवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोकण भाटोली 2 वर्षाची रोपं 3 किलोच्या बॅगमध्ये बघणार आहोत. ही जी रोपं आहेत 2 वर्षाचं रोप आहे कोकण भाटोली जांभळ. या जांभळाचं वैशिष्ट्य म्हणजे ही 2 वर्षाची रोपं आहेत. जरा फुटवा काढा मॅडम, बघू शकतोय आपण. ही जी रोपं आहेत ही 2 वर्षाची रोपं आहेत. शेतकरी बंधूंना कलमानंतर लावल्यापासून 1 ते 1.5 वर्षात फळधारणा चालू होते. आणि कोकण भाटोली जांभळ म्हटलं तर ही 2 वर्षाची रोपं आहेत. लागवड अंतर आहे 15 बाय 15, एकरामध्ये 200 रोपं. रोप लावल्यापासून अगदी आपल्याला सरासरी 1 ते 1.5 वर्षात उत्पादन चालू होतं आहे. आणि 15 बाय 15वर लागवड असल्यामुळे आपल्याला आंतरपिकं घेता येतात. आता कोकण भाटोली जांभळ जर म्हटलं तर ह्या वर्षी बाजारामध्ये किलोचा भाव हा सरासरी जाग्यावरती 1 किलोचा भाव हा 200 रुपये झालेला आहे. प्रत्येक वर्षी 5-10 रुपयाने वाढत जाऊन ह्या वर्षी शेतकरी बंधूंना आपल्या जाग्यावरती 200 रुपये किलोनं दर मिळालेला आहे. तर ही कोकण भाटोली जांभळ 15 बाय 15वरती लावून एकरामध्ये 200 रोपं, बागेचं आयुष्यमान असतं 25 ते 30 वर्ष. आणि 15 बाय 15वरती लावल्यानंतर आपल्याला अगदी 1.5 वर्षात चांगलं उत्पादन चालू, प्रत्येक वर्षी जांभळ येणारी, त्याचबरोबर आपण रोप दिल्यापासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळणारी ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे. आपल्याकडे कोकण भाटोली जांभळीबरोबरच सफेद जांभळ, ज्याला व्हाईट जांभळ म्हणतो आपण, थाई जांभळ, असे आपल्याला 2 वर्षापासून 5 वर्षापर्यंत आंबा असेल, पेरू, लिंबू, नारळ, चिक्कू, संत्री, मोसंबी, आवळा, चिंच, PKM म्हणून असते, अशी सर्व प्रकारची आपल्याला रोपं मिळतील. त्याचबरोबर <coughs> रोप लागवडीपासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. आता नर्सरी आपली शासनमान्य असल्यामुळे महाराष्ट्रात फळबाग योजनेखाली आपल्याला अनुदान घेता येतं. त्यामध्ये भाऊसाहेब फुंडकर असेल, रोजगार हमी योजना असेल, नानाजी देशमुख योजना असेल, असं सर्व ठिकाणी ही रोपं आपल्याला अनुदान घेता येतं. रोपाची किंमत 2 वर्षाच्या 160 रुपये इथं जाग्यावरती आहे. महाराष्ट्रात आता शेअरिंगवरती गाडी पाठवली जाते. सरासरी आपल्याला ही पोच 180 रुपयाला बसते. आता ह्यामध्येच आपण टिश्यूवरचं सागवान भरलेला आहे, त्याच्याबरोबर अलाहाबाद सफेदा पेरू असेल, तैवान पिंक पेरू असेल. आता ही गाडी जी आहे ही क्लास 1 ऑफिसर आहेत दहिफळे साहेब म्हणून, व्याळीगाव इंदापूर, त्यांच्यासाठी ही 2 वर्षाची कोकण भाटोली जांभळ 2 एकराची साहेबांनी बुकिंग केलेली आहे आणि ही रोपं आपण देत आहोत. त्याचबरोबर गाडीमध्ये केशर आंबा असणार आहे, त्याचबरोबर इतर व्हरायटी पण आंब्याची रोपं त्यांनी घेतलेली आहेत. तर बघू शकतो आपण ही 2 वर्षाची रोपं, रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. महाराष्ट्रात आपली जी लागवड झालेली आहे ती आत्तापर्यंत जवळजवळ 5000 हेक्टरवरती कोकण भाटोली जांभळ आहे. त्याचबरोबर आपल्याकडे शेतकरी बंधूंना शेती करायला वेळ नसेल तर चिंच, आवळा, अशा प्रकारची कमी पाण्यामध्ये येणारी जांभळ, लिंबू साई सरबती म्हणून येतो. अगदी 1.5 वर्षे, 2.5 वर्षे अशी वयानुसार रोपं मिळतात. <coughs> नारळामध्ये आपल्याला संकरित जाती ग्रीन मलेशियन, ग्रीन डॉर्फ, लोटन, चेनंगी अगदी लावल्यापासून आपल्याला 3 वर्षात उत्पादन चालू होतं आणि सरासरी एका झाडाला 350 ते 450 नारळ येतात. अशा प्रकारचे सर्व रोपं आपल्याला एकाच छताखाली एकाच ठिकाणी 35 एकरात रोपं मिळतात. अगदी आपल्याला नारळ जर म्हटलं तर 1.5 वर्षाचं रोप आहे, लावल्यापासून 3 वर्षात चालू होतं. 2.5 वर्षाचा नारळ लावला तर 1.5 ते 2 वर्षात चालू होतं.
पाठी घेऊन आले का नाही, उगाच लक्ष राख, पाठी कशी उतरते
आणि 3.5 वर्षाचं 150 किलोच्या बॅगमधलं, अरबाज साहेब जरा त्या बाजूला कॅमेरा फिरवा, पुढल्या बाजूला घ्या, तसाच जरा जाऊ त्या साईडला, पुढं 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 त्या साईडला.
बघ आता रे. आता ही बी माणसं पाठी उतरते बघ, ती बी उतरते बघ. लक्ष ठेवायचं आता ती पाठी घेऊन आली की उगाच.
तर अशा प्रकारची ही रोपं आपल्याला 2000 रुपये किमतीची आहे, 150 किलोची बॅग आहे. लावल्यापासून एकच वर्षात फळधारणा चालू होते
इकडे बी माणसं पाट्याच उतरते बघ.
आणि महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं बुकिंगनंतर घरपोच मिळतात. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायचा आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण घर बसल्या असे व्हिडिओ पाहण्यासाठी आणि जवळजवळ आपल्या चॅनलवरती 7000 व्हिडिओ आहेत, त्यामध्ये लागवडीपासून सर्व नियोजन, सल्ला, मार्गदर्शन मिळत असतं.
टाकून दे की पाठी
आता ही जांभळ लावताना शेतकरी बंधूंनी 1.5 बाय 1.5 बाय 1.5 फुटाचा खड्डा घ्यायचा आहे. त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंट, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12-61 आणि आता पावसाचे दिवस असल्यामुळे 22 3 ही जी आळवणी द्यायची आहे. परत सातव्या दिवशी देऊन 1 महिन्यात त्याला रिंग पद्धतीनं 1 फुटाचं सर्कल करून DAP द्यायचं आहे. अशा प्रकारे आपण खत पाण्याचं नियोजन केलं. आता छाटणी जर म्हटलं, जांभळ असेल, आंबा, लिंबू, पेरू सर्व ही जी रोपं आहेत लावल्यापासून आपण अगदी 1 महिन्यानंतर शेंडे कट केले की झाडाला फुटवा घ्यायला चालू होतं आहे. प्रत्येक 2 महिन्याला DAP urea द्यायचा आहे. 6 महिन्यातून एकदा आपण शेणखत, निंबोळी पेंट, थिमेट ही अशी रासायनिक खतं वापरायची आहेत. त्याचबरोबर फळझाडांची ही छाटणी आपल्याला सरासरी लावल्यापासून प्रत्येक पहिली छाटणी 1 महिन्यानंतर, त्यानंतर प्रत्येक 7-3 महिन्याला आपण शेंडे कट करायचे आहेत. अशा प्रकारची ही रोपं आपल्याला मिळत असतात. रोप बाजूला काढा. बघू शकतोय रोप ठेवा. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन हे मिळत असतं.
बाजूला काढ
अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे.
आणि आता मीच
न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.